नमस्कार मित्रांनो, एन एस स्केरी स्टोरीज चॅनेलवरती आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आजची घटना आपल्या एका सबस्क्रायबर आनंद यांनी ईमेल करून शेअर केली आहे. ही घटना साधारण तीस एक वर्षांपूर्वी नाशिक येथील सिन्नरमध्ये घडलेली आहे. आनंद यांच्या ऑफिसमध्ये मंदार नावाचा एक मुलगा होता. त्याचे गाव हे सिन्नरजवळ होते. मंदारचे लग्न ठरले होते. त्यामुळे ऑफिसच्या मित्रांनी दोन तीन दिवसाची सुट्टी टाकून मंदारच्या गावी जायचे ठरवले. मंदारच्या लग्नाच्या आदल्या दिवशी दुपारी ते मंदारच्या गावी पोहोचले. त्या दिवशी मंदारची हळद होती. त्या सर्वांनी खूप एन्जॉय केला. दुसऱ्या दिवशी सकाळी मंदारचे लग्न होते. साधारण बारा साडेबारास मंदारचे लग्न लागले आणि सर्व विधी आटोपण्यास संध्याकाळचे साडेचार पाच वाजले. आजही सर्वजण मंदारच्या गावी थांबणार होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मुंबईला निघणार होते. आता पुढचा अर्धा दिवस शिल्लक होता. त्यामुळे त्यांनी गावात फेरफटका मारून गाव पाहण्याचे ठरविले. ते फिरायला निघाले तेव्हा वाटेतच त्यांना मंदारचे बाबा भेटले. त्यांनी विचारले, मुलांनो, कुठे निघालात? हे म्हणाले, जरा गावात फेरफटका मारून येतो, बघूया तुमचे गाव कसे आहे ते. मंदारचे बाबा म्हणाले, खुशाल फिरा, पण अंधार पडायच्या आत परत या. आणि हो, गावाबाहेर एक पडका वाडा आहे, तिकडे जाऊ नका. या सर्वांना आश्चर्य वाटले, पण मंदारचे बाबा घाई गडबडीत असल्याकारणाने त्यांनी जास्त चौकशी केली नाही. मंदारचे गाव खूप सुंदर होते. गावात खूप सारे जुने वाडे होते. गाव बघता बघता कसा वेळ गेला हे त्यांना कळलेच नाही आणि संध्याकाळ उलटून आता रात्र झाली होती. साधारण रात्रीच्या आठच्या सुमारास ते फिरता फिरता गावाबाहेरच्या वाड्याजवळ आले. वाडा खरंच खूप जुना होता, साधारण सत्तर ऐंशी वर्षे जुना. आता जरी तो भग्न अवस्थेत असला तरी त्या काळात त्या वाड्याची काय शान असेल हे त्यांना जाणवत होते. आनंदला मंदारच्या वडिलांचे शब्द आठवले, त्या वाड्याजवळ फिरू नका. पण तो वाडाच इतका सुंदर होता की त्यांना तो वाडा जवळून पाहावा असे वाटत होते. बोलता बोलता ते वाड्याजवळ आले. वाड्याजवळ फिरता फिरता त्यांना जाणवले की आतून कसला तरी आवाज येत आहे. आनंदजवळ बॅटरी होती. त्याने एका खिडकीतून बॅटरी आत मारली, पण काहीच दिसले नाही. वाड्याच्या आत असलेला अंधार बॅटरीच्या उजेडात अजूनच भयानक दिसत होता आणि अचानक त्यांना वाड्याच्या आतून एका बाईच्या रडण्याचा आवाज येऊ लागला. तशी यांची घाबरगुंडी उडाली आणि ते पळत पळत पुन्हा गावात आले. कसे तरी ते मंदारच्या घरी पोहोचले.
त्यांच्या चेहऱ्यावरती स्पष्ट भीती दिसत होती. सर्वजण त्यांची विचारपूस करू लागले. मंदारचे वडीलही तितक्यात तिथे आले. आनंद आणि बाकीच्यांनी घडलेली सर्व घटना मंदारच्या वडिलांना सांगितली. तसे मंदारचे वडील म्हणाले, मुलांनो, तुम्हाला मी सांगितले होते ना, त्या वाड्याजवळ जाऊ नका. तो एक शापित वाडा आहे. आणि त्यानंतर त्यांनी वाड्याबद्दलची भयानक कथा आनंद आणि त्याच्या मित्रांना सांगितली. साधारण एकोणीसशे पंच्याहत्तर साली धनंजय पाटलांनी हा वाडा बांधला होता. त्यांना एकच मुलगा होता. त्याचे नाव होते विलास. एकुलता एक असल्याने त्याचे खूप लाड झाले आणि त्यामुळेच तो लवकरच वाया गेला. सगळे वाईट छंद त्याला लागले होते. लग्न झाले तर सुधारेल या आशेने धनंजय रावांनी विलासचे लग्न लावून दिले. विलासच्या पत्नीचे नाव होते सावित्री. पण लग्नानंतर तर विलास अजूनच बिघडला. धनंजय पाटलांच्या मृत्यूनंतर तर विलासरावांवर कुणाचाच कंट्रोल राहिला नाही. सावित्री खूप साधी होती आणि मनाने हळवी होती. ती दिवस रात्र कष्ट करायची. एखादं मूलबाळ झाल्यावरती तरी विलासराव सुधारतील असे सावित्रीला लोक म्हणू लागले. पुढे त्यांना एक मुलगा झाला. त्याचे नाव आवडीने सावित्रीने विजय असे ठेवले. पण सावित्रीच्या नशिबात सुख कुठले? दिवसेंदिवस विलासराव तिला जास्तच त्रास देऊ लागले. मुलावरही त्यांचे प्रेम नव्हते. रोज रात्री दारू पिऊन ते सावित्रीला मारत असत आणि कधी कधी तर वाड्याबाहेर सुद्धा काढत. पूर्ण रात्र सावित्री वाड्याबाहेर बसून रडत असे. आणि एके दिवशी या सर्व त्रासाला कंटाळून सावित्रीने वाड्याच्या विहिरीत उडी मारून आपलं जीवन संपवलं. विलासरावांना तर पत्नी गेल्याचाही काही परिणाम झाला नाही. आता नोकर चाकर त्यांच्या मुलाची म्हणजे विजयची काळजी घेत असत. विलासराव दिवसभर दारू पियत असत आणि रात्री बेरात्री घरी येत असत. एके दिवशी घरातील एक मोलकरीण रात्री जेवण घेऊन विजयच्या खोलीत गेली तर ती किंचाळतच बाहेर आली. आत तिने भयानक दृश्य पाहिले होते. सावित्री आपल्या दीड वर्षाच्या मुलाला मांडीवर घेऊन अंगाई गीत गात होती. तिचे केस मोकळे सोडलेले होते. चेहरा पांढरा फटक पडला होता. डोळे एकदम लाल लाल झालेले होते. जणू काही ती खूप दिवस रडत आहे. ही सर्व घटना विलासरावांना समजली.
पुढे त्यांनाही सावित्रीच्या अस्तित्वाची जाणीव होऊ लागली. तसं त्यांनी एका मांत्रिकाला बोलावून सावित्रीवरती उपाय करण्यास सांगितला. त्या मांत्रिकानेही उपाय केला आणि मग सावित्री दिसायची बंद झाली. तरीही लोक आता रात्री वाड्यात थांबायला घाबरत असत. असेच काही दिवस गेले आणि विलासरावांचे शेतात काम करणाऱ्या शांताबाई नावाच्या एका बाईवर प्रेम जडले. शांता दिसायला खूप सुंदर होती. तशी ती स्वभावानेही खूप चालाख होती. वाड्यात येताच तिने वाड्याचा ताबा घेतला. तिलाही सावित्रीबद्दल समजले, पण तिचा या भूताभितांच्या गोष्टीवरती विश्वास नव्हता. वाड्यात येताच तिने सर्व सत्ता आपल्या हातात घेतली आणि आपला सावत्र मुलगा विजय आता तिच्या डोळ्यात खुपू लागला. त्याचा तिने छळ करायला सुरुवात केली. विलासरावांचे तर घरात काहीच लक्ष नव्हते, त्यामुळे काय चालले आहे हे त्यांनी कधीच पाहिले नाही. काही दिवसांनी शांताबाई गरोदर राहिली. तशी तर ती विजयला अजूनच छळू लागली. आता तिला हा सावत्र मुलगा म्हणजे आपल्या संपत्तीतला हिस्सेदार वाटू लागला. त्यामुळे एके दिवशी रात्री घरात कोणी नाही हे पाहून तिने अडीच वर्षाच्या विजयला विहिरीत ढकलून दिले आणि सगळीकडे खेळता खेळता विजय विहिरीत पडला अशी आरोळी उठवली. गावातल्या सर्वांना तिच्यावर संशय होता, पण बोलणार कोण, पुरावे नाहीत म्हणून पोलीसही काही तपास करू शकले नाही आणि शांताबाई या प्रकरणातून सुखरूप सुटल्या. पुढे काही दिवस असेच गेले आणि शांताबाईला सुद्धा एक मुलगा झाला. खूप आनंदात होती ती. मुलाचे खूप लाड करायची. एके दिवशी दूध वगैरे पाजून तिने मुलाला झोपवले आणि ती सुद्धा बाजूला झोपी गेली. रात्री अचानक तिला दोन वाजता जाग आली आणि पाहते तर काय, मुलगा जागेवर नाही. ती धावतच घरात इकडे तिकडे आपल्या मुलाला शोधू लागली. शोधता शोधता ती विहिरीजवळ आली तर तिने पाहिले, एक बाई आपल्या मुलाला घेऊन विहिरीच्या कट्ट्यावर ती उभी आहे. ती दुसरी तिसरी कोणी नसून सावित्री होती. सावित्रीने एक नजर शांताबाईवर टाकली. खूप भयानक दिसत होती ती. तिच्या डोळ्यात आग होती आणि दुसऱ्या क्षणी मोठमोठ्याने हसत सावित्रीने विहिरीत उडी मारली. डोळ्यादेखत आपल्या मुलाचा झालेला अंत शांताबाईला सहन झाला नाही आणि तिला वेड लागले. गावभर ती आता घडलेली सगळी घटना सांगत फिरत होती. आपण केलेली चुकी सुद्धा ती सांगत होती. सगळ्यांकडे माफी मागत होती. पण आता याचा काहीच उपयोग नव्हता. वेड्यासारखी ती गावभर भटकायची. एके दिवशी गावच्या वेशीवरती तिचा मृतदेह सापडला. मृत्यूचे कारण डॉक्टरांनी हार्ट अटॅक असे सांगितले, पण मरताना तिच्या चेहऱ्यावरची भीती स्पष्ट दिसत होती. तिच्या पण मृत्यूला सावित्रीच जबाबदार आहे असे गावातले लोक म्हणू लागले.
विलासरावांना काही दिवसांनी असाध्य असा एक आजार झाला. खूप उपचार केले, पण काहीच उपयोग झाला नाही. तेही अंथरुणाला खिळले. असे म्हणतात की सावित्रीने खूप हाल हाल करून त्यांना मारले. विलासरावांची सर्व संपत्ती त्यांच्या नातेवाईकांनी लुटली, पण हा वाडा कोणी घेऊ शकले नाही. सावित्रीने कोणालाही या वाड्यात टिकू दिले नाही. तुम्हाला ज्या बाईचा वाड्यात आवाज आला ती दुसरी तिसरी कोणी नसून सावित्रीच होती. अजूनही ती त्या वाड्यात वावरते. अंगाई गीत गाण्याचा आवाज अजूनही त्या वाड्यातून येतो. सावित्रीच्या रडण्याचा, किंचाळण्याचा आवाज लोकांना आजही ऐकू येतो. ती भयानक गोष्ट ऐकून आनंद आणि त्याच्या मित्रांची गाळणच उडाली. नशीब बलवत्तर म्हणून आपण तिथून पळालो, नाहीतर आपले काही खरे नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळीच ते मुंबईच्या दिशेने निघाले. मित्रांनो, हा भयानक अनुभव तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडेही असे काही भयानक अनुभव असतील तर आम्हाला मेल करा. आम्ही आपल्या चॅनेलवर नक्की सादर करू. आणि हो, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कथेला लाईक करा. धन्यवाद.